Bigg Boss Marathi पाच हा शंभर दिवसांवरून सत्तर दिवसांवर आणला गेला आहे आणि म्हणूनच तो लवकरच निरोप घेणार आहे. लवकरच हिंदी बिग बॉसला सुरुवात होईल आणि म्हणूनच मराठी bigg boss निरोप घेत असल्याची चर्चा आहे. अठरा ऑक्टोबरपासून हिंदी बिग बॉसला सुरुवात होणार आहे. त्याच्या आधी मराठी bigg boss हे संपलेलं असेल. यातच आता एका लोकप्रिय मराठी अभिनेत्रीची बिग बॉसच्या घरात एंट्री होणार असल्याची न्यूज जवळपास कन्फर्म झाली आहे. गैरसमज करून घेऊ नका, आम्ही bigg boss मराठी पाचमधल्या दुसऱ्या वाईल्ड कार्ड एंट्रीबद्दल बोलत नाही आहोत, तर हिंदी बिग बॉसमध्ये एका लोकप्रिय मराठमोळ्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री आहे shilpa shirodkar. शिल्पाला आपण खास करून हिंदी सिनेमामधील भूमिकांसाठी ओळखतो. तिनं मालिकांमध्ये देखील काम केलं आहे. एकोणीसशे ब्याण्णवला तिने मिस इंडिया हा किताब पटकावला, तर एकोणीसशे त्र्याण्णवला तिची धाकटी बहीण नम्रता शिरोडकरनं मिस इंडिया हा किताब पटकावला होता. शिल्पा लवकरच आपल्याला हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकते. हिंदी बिग बॉससाठी चर्चित असलेलं आणखीन एक मराठमोळं नाव म्हणजे रुपाली भोसले. आई कुठे काय करते मधील संजना म्हणजेच रुपाली भोसले हिला आपण bigg boss मराठी दोनमध्ये पाहिलं आहे. आता तिला हिंदी बिग बॉसची ऑफर आहे. त्यामुळे या दोन मराठमोळ्या अभिनेत्री हिंदी बिग बॉसमध्ये झळकण्याची शक्यता आहे. shilpa shirodkar तेलुगू सुपरस्टार महेश बाबू यांची मेहुणी लागते. तिला आपण आखे, छोटी बहू, खुदा गवा, बेवफा, सनम, गोपी किशन अशा चित्रपटांसाठी ओळखतो. तर मग तुम्ही मराठी बिग बॉससोबत हिंदी बिग बॉसचे सुद्धा चाहते आहात का? यंदाचा हिंदी bigg boss तुम्ही पाहणार आहात का? आणि हिंदी बिग बॉसचे अपडेट तुम्हाला आमच्या चॅनलवर घ्यायला आवडतील का हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.